सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सातपूर शिवाजीनगर परिसरातील सद्गुरुनगरला शनिवारी दिनांक 21 सप्टेंबर रोजी रात्री 10:15च्या दरम्यान एका युवकावर 10 ते 12 युवकांनी कोयत्याने हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. युवक न मिळाल्याने कोयता हातात घेत दहशत निर्माण करत इमारतीच्या काचा फोडत दहशत माजवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जुन्या वादाची कुरापत काढत काही युवक समीर सय्यद नावाच्या युवकास मारण्यासाठी संत कबीर परिसरात गेले होते. तेथे तो न मिळाल्याने त्याचा मित्र आव्हाड राहणार सद्गुरुनगर काठे अपार्टमेंट येथे आले असता तोही न भेटल्याने 8 ते 10 युवकांनी हातातील कोयत्याने व दगडफेक करत परिसरातील घराच्या काचा फोडत दहशत निर्माण केली. यावेळी दुचाकीवरून जात पायी फिरणाऱ्या नागरिकांनाही कोयता दाखवत शिवागेव केली. सातपूर पोलीस CCTVद्वारे तपास करीत आहे. या प्रकरणामुळे परिसरातील नागरिक भयभीत झाले असून कोयता हातात घेऊन दहशत पसरवणाऱ्या या भ्याड कृतीचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी परिसरातील नागरिकांनी मागणी केली आहे.
आपल्या सद्गुरुनगर येथील काठे हाऊसमध्ये काल रात्री 10च्या सुमारास जवळपास 7 ते 8 जणांनी येऊन इथे काचा फोडल्या, त्याचबरोबर कोयते घेऊन इथे दहशत बसवण्याचा प्रकार केलेला आहे. त्याच्यामुळे नागरिकांमध्ये, सगळ्या आजूबाजूच्या नागरिकांमध्ये खूप एक भीतीचं वातावरण. आपण बघतो की हा एरिया अतिशय उच्चभ्रू आहे, सगळे सुशिक्षित लोक आहेत, कुणीही असा प्रकार करणारे इथे कोणी राहत नाही. परंतु काही इथे जे कुठल्या गटाचे असतील किंवा अंतर्गत वादामुळे, काही गटाच्या अंतर्गत वादामुळे जे कोणी इथे राहत असतील त्यांच्यावर हल्ला करण्याच्या दृष्टीने या लोकांनी प्रयत्न केलेला होता. त्यांच्याकडे तर त्यांनी केलाच हल्ला, परंतु सर्वसामान्य नागरिकांची जी घरं आहेत त्यांच्या सगळ्यांच्या काचा इथे फोडलेल्या दिसत आहेत. त्यामुळे रात्रीची वेळ होती, काही जण अतिशय वृद्ध लोक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, काही जेवत होते. अशा पद्धतीने त्यांनी इथे सगळं हे केल्यामुळे काचा फोडल्या किंवा इथे जी दहशत बसवली त्यामुळे लोक घाबरले. आताच आम्ही आपल्या सातपूरचे PI Nanawade साहेब यांना देखील फोन करून इथली पूर्ण झालेल्या प्रकाराची माहिती दिली आहे. त्यांना तुम्ही स्वतः येऊन इथे भेट देऊन पाहणी करा असं सुद्धा सांगितलेलं आहे. हा प्रकार झाल्यानंतर तातडीनं पोलीस डिपार्टमेंटचे 2 जण येऊन गेलेले आहे. आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व पदाधिकारी आहेत, महेंद्र शिंदे आहेत, तिथले सर्व संदीप काळे असतील, या सगळ्यांनी कालच्या प्रकारामुळे त्यांनी लगेचच पोलिसांना कळवून आता तिथे ॲक्शन घ्यावी तातडीनं अशी आमची सगळ्यांची मागणी. कारण ह्या जवळपास 4 ते 5 जण जे आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून हे जे प्रकार होतात त्याच्यावर आळा बसेल किंवा वारंवार ह्या गोष्टी पुन्हा घडणार नाही अशी आमची अपेक्षा आहे.
मॅडम, हा जर आपण जर हे बघितलं, या ठिकाणी सातपूर हा कामगार परिसर आहे, मोठ्या संख्येने या ठिकाणी कामगार राहतात. आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे मॅडम आता?
नाही, इथे पोलिसांची गस्त वाढवणं, जास्तीत जास्त करून गस्त वाढवली तर लोकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होते आणि जर इथे कुठे जागा उपलब्ध असेल तर एखादी पोलीस चौकी जर करता आली तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
सर, काल रात्री या ठिकाणी 5 गुंडांनी घरामध्ये घुसून तोडफोड केली होती, काय सांगणार सर?
मुळात सातपूरमध्ये कुठल्याही प्रकारची गुंडागर्दी चालणार नाही. आपण बघितलं, आपण लास्ट 2 महिन्यामध्ये असे प्रकार सातपूरमध्ये झालेले आहेत. पोलिसांची गस्त नेहमीच चालू असते. सदरची माहिती मिळाल्यानंतर आम्ही सदरचे गावगुंड जे आहेत त्यांचा अगोदर वाद झाला होता. यामध्ये ज्यांच्या घरी हल्ला केला त्यापैकीच एकानी या मुलांनी हे जे आरोपी आहेत त्यांची बाचाबाची झाली होती, मारामारी झाली होती. त्यानंतर तिथून पळून गेले होते. पळून गेल्यानंतर हे त्यांचं घर माहीत होतं म्हणून इकडे आले आणि मुळात त्यांचा अगोदरचा वाद झाल्यामुळे आवाड दोन विपुल आवाड जे आहेत त्यांनी यांना मारहाण केल्यामुळे हे यांच्या घरी आले असं आम्हाला माहिती मिळाली. त्याचप्रमाणे आम्ही आज हे सगळे आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि सदर घटनेची सखोल तपास आणि चौकशी करण्यासाठी आम्ही त्यांना सदर घटनास्थळी घेऊन आलो आहोत.
असे जे काही गुन्हेगार आहे सर, त्यांना आपण आपल्या माध्यमातून काय आवाहन करणार?
आम्ही सगळ्या गुन्हेगारांना हेच सांगतो की तुम्ही ज्या गोष्टी चुकीच्या कराल, समाजाला त्रास देण्यासारख्या कराल तर तुम्हाला शासन करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत, कुठेही कमी पडणार नाही आहोत. आणि सातपूरमध्ये अशा कुठल्याच गोष्टी चालू देणार नाही. सर्वसामान्य माणसाचं आयुष्य हे चांगलं आणि व्यवस्थित आणि आनंदात आणि शांततेत जावं यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करीत आहोत. आणि अशा प्रकारचे जे काही एलिमेंट आहेत त्यांना आम्ही कायदेशीर कारवाई करून जेलमध्ये पाठवण्यासाठी प्रयत्नशील आहोत.
जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.